V A G Marathi स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आली गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग सत्याऐंशी. केतन फ्रेश होऊन तिच्या पाठीमागे येऊन आडवा झालेला तिला कळलंही नव्हतं. ती अजूनही विचारात हरवलेली. केतनला अर्थातच माहिती होतं ती काय विचार करत असेल. त्याने ते समजून घेत तिला म्हणाला, चल ना झोप आता, काय विचार करते आहेस एवढा? हं? त्याने तिला एव्हाना जवळ ओढलेलं. त्याच्या त्या ओढण्याने एव्हाना ती त्याच्या मिठीतही आलेली. तिनं मात्र उत्तरादाखल केवळ स्मित केलं, जे की अगदीच किरकोळ होतं, ज्यावरून तिची उदासी त्यालाही जाणवत होती. तसं त्याने पुढच्या क्षणाला तिला आणखी जवळ खेचत तिला घट्ट मिठीत घेतलं आणि मध्येच तिच्या केसांवरून हात फिरवत तिला थोपटत राहिला. तो मनोमन खुश होता, कारण तिच्यासाठी पहिल्यांदा असं काही सरप्राईज प्लॅन करताना त्याला खूप भारी वाटत होतं. कारण जेव्हा ॲक्च्युअल सरप्राईज तिला मिळेल तेव्हा जो तिच्या चेहऱ्यावर आनंद असेल तो पाहणं हेच त्याच्यासाठी रोमांचकारक असणार होतं. तो आठवडा असाच निघून गेला. पर्णीने केतनसाठी गिफ्ट तर रेडी केलेलं, पण ते त्याला मुंबईवरून आल्यावर द्यावं लागणार होतं, कारण तो असणारच नव्हता. तसं तर केतन नसणार या ॲनिव्हर्सरीला याचं तिला वाईट वाटत होतं, पण ती त्याला त्यासाठी नक्कीच काही म्हणणार नव्हती. केतन अकरा तारखेला सायंकाळी पाचलाच ऑफिसमधून निघाला. तो डायरेक्ट पर्णिकाच्या स्टुडिओमध्ये पोहोचला. तिला तर काही कल्पना आताही दिली नव्हती. पर्णिका स्टुडिओमध्ये एका मॉडेलचे आलेले फोटो चेक करत होती. एवढ्यात केतन आला. May I come in? कधी नव्हे ते रिसेप्शनिस्ट सोडून ओळखीचा आवाज डोरमधून आल्याचं पाहून पर्णिका चपापली. केतन, तुम्ही इथं? अ हो पर्णी, चल ना, आपल्याला निघावं लागेल. का? आता काय झालं? काही झालं नाहीये. अ सॉरी, म्हणजे मला ॲक्च्युली आज रात्रीच मुंबईसाठी निघावं लागेल, सो घरी जाऊन बॅग्स भरायच्या आहेत. अहो पण असं अचानक का? तुम्ही तर उद्या सकाळी जाणार होता ना? हो, पण आता आजचंच बुकिंग केलं आहे कंपनीने, सो मी काय करू शकतो? चल ना लवकर प्लीज. काय हो केतन, आता शार्दूल सरही नाहीयेत आणि त्यांना तर विचारावं लागेल. वेट, त्यांना फोन करू दे. मी त्यांना ऑलरेडी फोन केलेला, माझं बोलणं झालंय, सो चल. ओ रिअली?
ओके म्हणत तिनं टेबल नीट आवरू लागली आणि ती त्याच्यासोबत घरी जाण्यासाठी तयार होऊ लागली. केतन आज रात्रीच निघणार या विचाराने तिला अगदीच अस्वस्थ होऊ लागलेलं. केतन मुंबईला तर उद्या सकाळी निघणार होते, मग आताच का निघाले? तिला खूप सारे प्रश्न त्रास देत होते. तिला हे सगळं असं अचानक घडतंय पाहून हर्ट होत होतं. त्यात मनाची तयारी करायलाही तिला जरासाही वेळ मिळाला नव्हता ना. केतन जाण्याआधी त्याच्यासोबत वेळ घालवायला मिळालेला. निदान ते आजची रात्र सोबत असतील आणि एवढ्याने तिच्या मनाची तयारी होईल अशी तिला भाबडी आशा होती. पण तीही आशा मोडकळीस येते आहे पाहून आता तिला अस्वस्थ होऊ लागलेलं. ती त्या अस्वस्थतेतच आवरून तयार होत होती आणि तिच्या चेहऱ्यावरील गोंधळलेले भाव केतनला समजत असूनही तो मात्र तिला तसं दाखवत नव्हता. ती काहीच क्षणात तयार होऊन केतनकडे आली. झालंय, निघूया? हो चल. काही झालं नाही अशा आविर्भावात तिला म्हणत तो शांतपणे कारकडे निघाला. ती मात्र अस्वस्थ होत होती त्याला इतकं शांत पाहून. केतनला अजूनही आठवत नाहीये उद्या आपली मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे आणि ते असे निघालेत. काय यार. ती कारजवळ आली तसं त्याने तिला कारचं डोअर ओपन करून दिलं. ती बसली की तोही ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. तो कार स्टार्ट करत होता एवढ्यात तिने त्याला न राहून प्रश्न केलाच, केतन तुम्ही आज रात्री का निघालाय? तुम्ही तर उद्या जाणार होता ना, मग आजच असं अचानक का? तिचे भाबडे आणि प्रश्नावर प्रश्न पाहून आता त्यालाच वाईट वाटलं. तरीही स्वतःच्या मनाचा संयम ढळू न देता तो तिला म्हणाला, अ पर्णी, I am sorry, मी तरी काय करणार? मी ठरवतो का हे सगळं? कंपनी ठरवते यार. तो कार सुरू करत तो कार सुरू करून असं म्हणाला तशी ती किंचित नाराज होऊन हाताची घडी घालून काचेतून बाहेर नजर वळवून बसली. तिच्या प्रत्येक देहबोलीतून तिला काही वेगळं हवंय, त्याने जाऊ नये असं तिला वाटतंय हे सगळं त्यालाही कळत होतं. पण तो तिला सरप्राईज द्यायचं असल्याने असं काही करू शकत नव्हता. तो मुकाट्याने कार चालवत राहिला. त्याची नजर सतत तिच्याकडे जात होती. तिची ती अस्वस्थता तिच्या बोटांच्या चाललेल्या चळवळीवरून न सांगताही समजत होती. तिची हीच अवस्था पाहून तिची हीच अस्वस्थता पाहून अनेकदा त्याला तिला सांगून टाकावं असंही मनात येत होतं. पण असं केलं तर तिच्या चेहऱ्यावर तेव्हा जो आनंद पसरेल तो नसताना दिसला. म्हणून तो स्वतःवर खूप कंट्रोल करत होता. घरी जाईपर्यंत ती अशीच शांत होती आणि तोही आता तिला काय बोलणार म्हणून शांतच राहिला होता. दोघंही घरी आले आणि घरात पाऊल टाकताच आईला आवाज देत तो म्हणाला, आई आजच निघावं लागेल हा मला, मी आवरतो.
हो हो, तुम्ही फ्रेश व्हा, मी तोपर्यंत चहाचं पाहते, म्हणत पर्णी किचनमध्ये निघालेली पाहून त्याने तिला तिचा हात पकडून अडवलं. अगं तू कुठे निघालीस? मला मदत कर ना बॅग भरायला. अहो पण पर्णी, चहाचं मी पाहते, तू त्याला बघ काय हवं ते, आई तेवढ्यात म्हणाल्याच. मग काय, आईंचं फरमान असं तिला टाळता थोडीच येणार होतं. मग मात्र त्याचा हात सोडून ती पहिल्यांदा अशी चिडल्यासारखी त्याच्याही आधी निघून वर गेली. तिचं असं चिडणं पाहून त्याच्या मात्र भुवया वर गेल्या आणि तिच्या पाठोपाठ गालात स्मित घेऊन तो वर आला. वर येऊन पाहतो तर त्याची बॅग काढून ती बॅग भरूही लागलेली. अ हा व्हाईट एक आणि नेव्ही ब्लू असे दोन शर्ट भरलेत, दोन ट्राउझर आणि त्याला सांगत ती कपडे भरत होती, तरीही तिची ती आत्ताची अस्वस्थता आणि चिडचिड लगेचच त्याच्या लक्षात येत होती. ती पाहून आता मात्र तो तिच्या जवळ आला. पर्णी, कूल डाऊन यार. पण केतन, मला आधी थोडी तरी कल्पना द्यायची ना. मला वाटलेलं आजची रात्र तरी तुम्ही सोबत असाल आणि तुम्ही तर आजच निघताय. This is not fair यार. ती मघापासून अडवलेली तगमग एकदाची बोलून रिकामी झाली आणि ती अगदी रडकुंडीला आलेली पाहून त्याने तिच्या समोर जात तिला हळूवार जवळ ओढलं आणि तिला हृदयाशी कवटाळलं, तिच्या डोक्यावर थोपटू लागला. पर्णी, पर्णी शांत हो ना. कशी शांत होऊ यार? जा, मला ना तुमचा खूप राग आलाय. ती त्याच्या छातीवर हलकेच हाताची मूठ मारत त्याला आणखीनच बिलगून म्हणाली. त्याला मात्र तिचं त्याच्यावरच असणारं प्रेम पाहून गदगदून येत होतं. बरं एक काम कर, तूही चल माझ्या बरोबर, येतेस? तो म्हणाला तशी ती पटकन बाजूला झाली आणि भरलेल्या डोळ्यांनी त्याला पाहत मुसमुसत म्हणाली, म्हणजे? म्हणजे चल माझ्यासोबत मुंबईला, येतेस का? तो तिचे डोळे पुसत म्हणाला. पण तुम्ही तिथे कामात असणार आणि मी काय करू येऊन? हो, पण काम झाल्यावर असेल ना वेळ. शिवाय माझा कोर्सही बुडेल आणि आई बाबा त्यांनाही विचारावं लागेल. असं सगळं अचानक का हो ठरवता तुम्ही? मी बोलतो आई बाबांशी, मग तर झालं. तू फक्त हो म्हण. येतेस का? बोल ना. एवढ्या गडबडीत ही अगदी शांतपणे तिच्या डोळ्यात पाहत तो म्हणत होता. हम्म, पण शार्दूल सरांनाही सांगावं लागेल मला की दोन दिवस नाहीये मी स्टुडिओमध्ये.
त्यांना सांगणं फार अवघड आहे का? अ हो, तसं नाही अवघड. ओके, मग मी माझे कपडे भरू? तिच्या डोळ्यात आता कुठे आशा तरळली. त्यानेही मानेने होकार दिला. तशी लागलीच ती खुश होऊन तिचेही कपडे भरू लागली आणि त्याच्या गालातही हास्य उमटलं. अखेर पर्णीने दोघांचे कपडे भरले. तिथे त्यांचा तिला किती वेळ मिळेल त्याहीपेक्षा ते सोबत असतील ही एकच गोष्ट तिला समाधान देत होती. केतनसाठी घेतलेलं अॅनिव्हर्सरी गिफ्ट तिनं आठवणीनं घेतलं आणि बॅग भरून झाल्यावरच फ्रेश व्हायला गेली. मघाची तिच्या चेहऱ्यावर उमटलेली नाराजी जाऊन आता तिचा उमटलेला उत्साह पाहून अर्थात तो खुश होत होता आणि हाच उत्साह तिथं गेल्यावर आणखी दुपटीने वाढेल ही गोष्ट तर त्याला आणखीनच खुश करून जात होती. अखेर दोघंही ठरल्याप्रमाणे घरच्यांचा निरोप घेऊन तापोलला जायला निघाले. रात्री कुठंतरी थांबून जेवण करणार होते. कॅबने निघाले असल्याने ड्रायव्हर अगदी संथपणे कार चालवत होता. पर्णी केतनच्या मिठीत शांत पहुडली होती. तिच्या दृष्टीने ते मुंबईला निघालेले आणि फक्त केतनला माहिती होतं ते चार दिवस फक्त एकमेकांचा सहवास अनुभवायला निघाले आहेत. पुणे संपण्याआत कुठंतरी मध्ये थांबून जेवण केल्यावर त्यांचा पुढचा प्रवास सुरू झाला आणि साडेपाच तासांच्या प्रवासानंतर ते अखेर तापोलला पोहोचले. तापोलला पोहोचले तेव्हा घड्याळात रात्रीचे अकरा वाजत होते. पर्णी गाढ झोपलेली. केतनने तिला पोहोचताच उठवलं. पर्णी, उठतेस ना? चल उतरावं लागेल. तशी ती उठली, पण आजूबाजूचा परिसर मुंबई नक्कीच वाटत नव्हता. आपण नेमकं कुठं आलोय? तिने प्रश्न केला. अ तू उतर तर, त्याने आग्रह केला. तशी ती संभ्रमात उतरली. उतरल्यावरही तिला हवेत एक वेगळाच गारवा जाणवत होता. मुंबई आणि हा गारवा तिला मात्र थोडं विचित्र वाटत होतं. तिचं लक्ष आजूबाजूचा परिसर न्याहाळून केतनवर आलं तर तो दोघांचं सामान कारमधून बाहेर काढत होता. कॅबवाल्याचे पैसे देऊन तो पर्णीला घेऊन हॉटेलमध्ये निघाला. एवढी थंडी का आहे इथं केतन? थंडीने कुडकुडणाऱ्या तिने थंडी घालवायचा प्रयत्न करत त्याला विचारलं, पण त्याने तिला उत्तर देणं टाळलं. तो सरळ तिला रिसेप्शनवर घेऊन आला. तिथे त्यांची रूमची कीज घेतली आणि तिला घेऊन रूम सर्व्हिस बॉयच्या मागोमाग निघाला. रूम सर्व्हिस बॉयने डोअर उघडला आणि पर्णीसोबत तो आत आला. तोपर्यंत तो मुलगा रूममध्ये कुठं काय आहे हे सगळं केतनला समजावत होता. पर्णी मात्र ती हनीमून स्पेशल बेड सजवलेले रूम पाहून आश्चर्यचकित झालेली आणि केतनच्या आत्तापर्यंतच्या वागण्यामागची कारणं तिला हळूहळू स्पष्ट होऊ लागलेली. आणि ते आठवून त्यावर तिची पहिल्यांदा झालेली चिडचिड आठवून तिचं तिलाच लाजीरवाणं वाटत होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया केतनने केलेला सरप्राईज प्लॅन पर्णीला कसं वाटतंय. तोपर्यंत ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.